दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वाडीवरे police ठाणे हद्दीत सापळा रचून गावठी कट्टा, जिवंत काडतुसे आणि धारदार कोयता बाळगणाऱ्या संशयित आरोपीला अटक केली आहे. इगतपुरी police ठाण्यातील खंडणीच्या गुन्ह्यात फरार असलेला सराईत गुन्हेगार पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गग्गा, राहणार नांदगाव सदो, तालुका इगतपुरी, जिल्हा Nashik याला घोटी ते सिन्नर रस्त्यावरील एस एम बी टी रुग्णालयाजवळ गुप्त बातमीनुसार शिताफीने पकडण्यात आलाय. त्याच्याकडून एक गावठी कट्टा, पिस्टल, दोन जिवंत काडतुसे आणि धारदार लोखंडी कोयता जप्त करण्यात आलाय. या कारवाईनंतर वाडीवरे police ठाण्यात त्याच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस आणि चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई Nashik ग्रामीण police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर यांच्या गुप्त माहितीवर आधारित करण्यात आली आहे. या कामगिरीत police अंमलदार प्रवीण काकड, संतोष दोंदे, योगिता काकड, मयूर कांगणे, नवनाथ शिरोळे आणि तुपलोंडे यांनी सक्रिय सहभाग घेतलाय. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.